मातांनो, भगिनींनो, एक मोठी आनंद वार्ता. लाडकी बहीण योजनेतील सर्वात मोठी अडचण आता सुटली आहे. हो, बरोबर ऐकलं. eKYC प्रक्रियेत सरकारने मोठी शिथिलता दिली आहे आणि त्यामुळे हजारो लाडक्या बहिणींचा जीव आता भांड्यात पडला आहे. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेत eKYC प्रक्रिया पूर्ण करणं बंधनकारक करण्यात आलं होतं. यासाठी पती किंवा वडिलांचे आधार कार्ड जोडणं अनिवार्य होतं. पण ज्यांच्या पती किंवा वडील हयात नाहीत, त्या महिलांची मोठी अडचण झाली होती. अनेक बहिणींचं काम थांबलं, हप्ते थांबले आणि अर्ज अडकून पडले. पण आता सरकारने या अडचणीची दखल घेतली आहे. महिला व बालविकास विभागाकडून आलेल्या अपडेटनुसार ज्यांच्या पती किंवा वडील नाही, त्या लाभार्थींना आता इतर नातेवाईकांचे आधार कार्ड जोडण्याची परवानगी देण्यात आली आहे. आता तुम्ही भाऊ, काका, मामा किंवा इतर नातेवाईकांचा आधार नंबर वापरून eKYC प्रक्रिया पूर्ण करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, eKYC प्रक्रिया या महिन्यातच पूर्ण करावी लागणार आहे, कारण जर तुम्ही eKYC केली नाही तर पुढील हप्ते थांबवण्यात येणार आहेत. फडणवीस सरकारने बोगस लाभार्थ्यांना रोखण्यासाठी ही अट घातली आहे आणि त्यासाठी 2 महिन्यांची मुदत देण्यात आली होती. eKYC करण्यासाठी मोबाईल किंवा संगणकावर ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला भेट द्या. लॉग इन करा आणि eKYC या पर्यायावर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक टाका, कॅप्चा भरा आणि सेंड OTP वर क्लिक करा. मोबाईलवर आलेला OTP टाका आणि सबमिट करा. पती, वडील किंवा नातेवाईकांचा आधार क्रमांक नमूद करा. जात प्रवर्ग निवडा, घोषणापत्रावर क्लिक करा आणि सबमिट करा. झाले. स्क्रीनवर eKYC पडताळणी यशस्वी असा संदेश दिसेल. म्हणून भगिनींनो, सरकारने दिलेला हा दिलासा लगेच वापरा. तुमची eKYC प्रक्रिया आजच पूर्ण करा आणि पुढचा हप्ता निर्धास्तपणे मिळवा. लाडकी बहीण योजनेतून प्रत्येक भगिनीला मिळावा स्वाभिमानाचा आणि आर्थिक आधाराचा हात. जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अजूनही अनेक भगिनींपर्यंत ही आनंदवार्ता पोहोचवण्यासाठी शेअर करायला विसरू नका.